मित्रांनो, आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शुभा स्वीटीला विचारते, काय गं तू इथे काय करतीयस? त्यावेळी स्वीटी म्हणते, काही नाही, हे बिस्तर व्यवस्थित करते. तेव्हा तू इथे आता राहण्याची काही गरज नाही, उगीच नाटकं नको आहेत असं आता शुभा रागातच म्हणते. तेव्हा ती आता रडते आणि म्हणते, आंटी प्लीज. मग आता शुभा म्हणते, नाही, तू आता लग्न केलंय ना त्याच्याबरोबर, तुमच्या दोघांचं लग्न झालंय ना, मग दोघेही एकत्र झोपा तिकडे तुमच्या रूममध्ये, असं म्हणून ती तडातडा आता बाहेर येते आणि यशवंतरावांना म्हणते, हो काय चाललंय काय तुमचं, तुम्ही इथे का अंथरूण टाकताय आता, तुम्ही चला की आपल्या रूममध्ये. तेव्हा यशवंतराव विचारतात, शुभा अगं काय चाललंय तुझं? तेव्हा ती म्हणते, उगीच नवरा बायकोची ताटातूट केल्याचं पाप माझ्या डोक्यावर नको आहे, त्यामुळे तुम्ही चला बरं आतमध्ये, ते त्यांच्या रूममध्ये झोपतील ना, नवरा बायको आहेत ना ते. मग आता यशवंतराव म्हणतात, शुभा. तेव्हा ती आता ऐकतच नाही आणि ती स्वीटीला रूमच्या बाहेर जायला सांगते. तेव्हा स्वीटी बिचारी रडतच रूमच्या बाहेर येते आणि म्हणते की आंटी प्लीज. तरीही आता शुभा ऐकत नाही. तर स्वीटी आता स्वीटी आता रूमच्या बाहेर येऊन थांबते. तर यशवंतराव हे म्हणतात, शुभा अगं काय त्या बिचाऱ्या लेकरावर तू एवढी तडतड करतेस, कशाला उगीच चिडतेस तू, अगं एकदा शांतपणे बस आणि बोल त्यांच्याबरोबर. तरीही आता शुभा ऐकत नाही. ती म्हणते की मला खूप झोप आली आणि सकाळी लवकर उठायचंय. हा यशवंतराव म्हणतात, ऐकून घे ना जरा, आपलीच लेकरं आहेत ना ती. त्याचवेळी आता शुभा म्हणते, पण त्यांना तसं वाटत नाही ना. त्याचवेळी शुभा आता पटकन झोपून घेते. यशवंतरावांचा एक शब्द देखील ती अजिबात ऐकून घेत नाही. मग यशवंतराव देखील आता झोपतात. दुसऱ्या दिवशी शुभा आता झोपलेली असते. त्याचवेळी गजर वाजतो आणि मग शुभा पटकन उठते. कराग्रे वसते लक्ष्मी असा मंत्र म्हणून आता ती पटकन बाथरूममध्ये जाते आणि आंघोळ करून बाहेर येते. त्याचवेळी ती हॉ जेव्हा हॉलमध्ये जाते ना, ती आता समोर पाहते तर तेथे आता स्वीटी ही झोपलेली असते बाहेर सोफ्यावरच. त्यावेळी शुभा आता तिच्याकडे पाहतच राहते आणि अगदी तिच्याजवळ जाते. तेव्हा तिला आठवतं की स्वीटी सगळं काही किती प्रेमाने करायची, माझ्या पायासुद्धा पडली होती. तेव्हा त्या दोघींनी एकमेकींबरोबर घालवलेले सर्व प्रसंग आता तिला आठवू लागतात. खरंच स्वीटी ही खूप चांगली मुलगी आहे, परंतु मी तिच्याबरोबर आत्ता या क्षणी वाईट वागतीये हेही देखील शुभाला आता मनातून वाटतं. त्यानंतर आता शुभा अगदी तिच्या जवळ जाते आणि तिच्या अंगावर पांघरून टाकते आणि तिच्याकडे अगदी गोड कौतुकाने पाहत असते, कारण शुभालाही तिची काळजी असतेच. त्यावेळी स्वीटी आता पटकन म्हणते, आंटी प्लीज ऐका ना. परंतु शुभा आता तेथे तिच्याकडे जरा रागात पाहते आणि लगेच देवघराकडे जात अगदी देवाचा दिवा लावते आणि तेथे पूजा करत असते. त्यानंतर स्वीटी आता सारखी सारखी शुभाकडे पाहत असते.
तेव्हा शुभा आता लगेच गॅसजवळ जाते आणि चहा ठेवते. तर स्वीटी दरवाजातच तेथे उभी असते. शुभाला हे माहीत असतं, पण ती तिच्याकडे दुर्लक्ष करत असते. शुभाने तिच्याबरोबर अगदी अबोलाच धरलेला असतो आणि स्वीटी बिचारी रडत असते आणि तिला वाईट वाटत असतं. तेव्हा आता शुभा चहा करते आणि स्वीटीसाठी तेथे बाजूला चहा ठेवते, परंतु स्वीटी आता तो चहा घेत नाही. तर शुभाला आता वाईट वाटतं, कारण स्वीटी आता तेथून गेलेली असते. तर दुसऱ्या रूममध्ये आता समीर सीमा यांची घाई सुरू असते ऑफिसला जाण्याची. त्याचवेळी सानू तेथे अभ्यास करत बसलेली असते. तेव्हा अभ्यासाचं ठेवून दे, अगोदर आता स्कूलला जाण्याची वेळ झाली असं आता सीमा तिच्यावर ओरडते. मग समीर म्हणतो, ऐक ना अगं सीमा, मला ऑफिसला जाताना तू सोडशील का गं? तेव्हा सीमा म्हणते, कसं सोडणार मी, अरे मला सेमिनारला जायचं आहे. तेव्हा तो विचारतो, काय अगं पण तू मला का मला काल बोलली नाही सेमिनारबद्दल काही? तेव्हा ती म्हणते, कसं बोलणार, काल घरामध्ये किती ड्रामा झाला तुला माहीत आहे ना समीर, मी दुसऱ्या साईडने जाणार आहे, त्यामुळे तू तुझा वेळेवर निघ. तेव्हा समीर म्हणतो, ठीक आहे, बरं लिंक रोडवर तरी सोड, मी तिथून जाईन माझा माझा. तेव्हा ती म्हणते की नाही सोडणार मी, तुला सांगितलंय ना एकदा, तू तुझा जा बरं. त्यानंतर यशवंतराव आवाज देतात, अगं सानू झालं की नाही, बस यायची वेळ झाली आहे. तेव्हा आता समीर म्हणतो, हो बाबा ती येतीये. समीर आता सानूला म्हणतो, बॅग घे आणि निघ चल आता पटकन, बाबा वाट पाहतायत तुझी. तर बाहेर आता यशवंतराव हे बसलेले असतात आणि मग त्यांना समजतं शुभाने अजून चहा प्यायलेलाच नाही आहे. ते नेहमीप्रमाणे त्या चहावर जमलेली साय बाजूला काढून ठेवतात आणि चहा झाकून ठेवतात. त्याचवेळी इकडे आता समीर सानूला बाहेर पाठवतो आणि म्हणतो, जा गं पटकन बेटा. ती आता बाहेर येते आणि चला आजोबा असं म्हणते. त्याचवेळी शुभा आता तेथे येते आणि म्हणते, तुझ्या आवडीचं दिले हा डब्यात, सर्व डबा संपला पाहिजे. तेव्हा सानू हो असं म्हणते. त्याचवेळी यशवंतराव म्हणतात, शुभा अगं तुझा तू चहा पिऊन तरी घे. मग आता शुभा म्हणते, हो अहो. आता ती सानूला बाय करते. मग सानू आता तेथून जाते. तेव्हा आता ती तो थंड चहा तसंच पिऊ लागते. तेवढ्यातच स्वीटी आता तेथे येते आणि म्हणते, आंटी ऐका ना, अहो तुमचा हा चहा थंड झालाय ना, हा गरमागरम तुम्ही चहा पिऊन घ्या ना प्लीज. शुभा आता तिचं काहीही न ऐकता लगेच तो थंड चहा पिऊन घेते. तेव्हा शुभा धड आपल्याकडे पाहत सुद्धा नाही. या गोष्टीचं स्वीटीला खूप वाईट वाटतं आणि ती बिचारी खूप रडते. तर शुभा आता तेथून जाते. मग त्यानंतर आता स्वीटी मकरंदकडे जाते. तर त्याच्या कानात हेडफोन असतात आणि तो आपलं काम करत बसलेला असतो. त्याचवेळी आता स्वीटी म्हणते, ऐक ना मकरंद. तेव्हा आता ती त्याच्यासमोर जाऊन उभी राहते. ती रडताना तो पाहतो. मग आता तो लगेच हेडफोन काढतो कानातून आणि विचारतो, काय गं स्वीटी, काय झालं? मग आता ती म्हणते, एवढं सगळं झालं पण तू एवढा रिलॅक्स कसा रे मकरंद? तेव्हा तो विचारतो, काय झालंय स्वीटी, मग काय करू अगं मी, सांग ना. तेव्हा ती म्हणते, अरे तुझ्यामुळे एवढं झालंय. मग आता तो म्हणतो, काय झालंय माझ्यामुळे, मी काय करू शकतो सांग बरं. मग आता ते दोघेही बोलू लागतात. इकडे आता शुभाची मात्र बडबड सुरू असते, किचनमध्ये आदळआपटती करत असते, कारण कुणावरचा राग आता कुणावर काढावा हेच तिला कळत नाही. तेव्हा यशवंतराव विचारतात, काय खूपच गाल फुगलेले दिसत आहेत तुझे. मग आता ती म्हणते, कुठे माझे गाल कुठे फुगले आहेत, असं म्हणून ती आता समीर आणि सीमा या दोघांचे डबे आपले भरत असते. त्याचवेळी आता यशवंतराव म्हणतात, तसं नाही, कुणाचाही राग असा कुणावर काढायचा नसतो. अगं तुला कळतंय का, स्वीटीसुद्धा अवतीभोवती असण्याची तुला खूप सवय झाली आहे, बरोबर ना? तेव्हा आता शुभा म्हणते, असेल ना सवय, मी कुठे नाकारते, परंतु चूक तिची आहे हे मान्य करायला हवं की नाही? तेव्हा यशवंतराव समजवतात की चूक तिची एकटीची कशी असेल, आपल्या मुलाने लग्न करून तिला आपल्या घरी आणलंय. मग आता ती म्हणते, हो असेल ना, पण ती तिच्या पायानेच चालत आली आहे ना इकडे, मग चूक दोघांची आहे, पण सगळ्यात जास्त तिची चूक आहे. अहो मी काही थोडा जीव नाही लावला तिला, खूप जीव लावला. मला वाटलं परकी मुलगी आहे, मुंबईमध्ये पहिल्यांदा आली आहे, तिला अशी आपलेपणाची जाणीव करून द्यावी, असं एकटं एकटं वाटायला नको, म्हणून अगदी घरात मी तिला मिळून मिसळून वागायला सांगितलं आणि त्याचबरोबर मी असं काहीच वाईट साईड बोललेसुद्धा नाही. तिला तिच्या घरची आठवण येत असेल, पण तसंही म्हणता येणार नाही, कारण तीही या घरामध्ये अगदी आपलेपणाने वागली. मग आता यशवंतराव म्हणतात, अगं शुभा मी तुला तेच सांगतोय, अगं तिचीही काही चूक नाही आहे इथे. मग आता शुभा म्हणते, मग तिच्याकडून मला ही अपेक्षा अशी नव्हतीच, कारण काही लोकांचे खायचे आणि दाखवायचे दात पूर्णपणे वेगवेगळे असतात. तेव्हा यशवंतराव म्हणतात, ऐक ना शुभा, तू प्लीज समजून घे ना अगं त्या दोघांना. तेव्हा ती म्हणते, तुम्ही तर म्हणता ना भोळेपणाने कुणावरही विश्वास ठेवते, मग त्याचीच शिक्षा मला मिळाली असं म्हणायला काही हरकत नाही. आता नाही बाबा नाही, आता यापुढे मी कानालाच खडा लावलाय, कुणावर कधीही असा विश्वास मी ठेवणारच नाही. मग आता स्वतःला दोष देण्यामध्ये काही फायदा आहे का, उगीच चिडचिड करत बसू नकोस हा अशी, असं यशवंतराव तिला समजवतात. इकडे आता स्वीटी म्हणते, मकरंद मी तुला सांगितलं होतं ना आपण सगळ्यांना सत्य सांगून टाकूयात. अरे आई तुझी ना खरंच खूप भोळी आहे, ती पटकन विश्वास ठेवते रे. त्याचवेळी आता मकरंद म्हणतो, मीही तुला काय सांगतोय, अगं मी हे मुद्दाम केलंय का? नाही ना गं स्वीटी बाळा, ऐक ना, तू समजून घे, माझी आई खरंच खूप भोळी आहे अगं. तेव्हा स्वीटी म्हणते, अरे म्हणूनच मी म्हणते की त्यांचा विश्वास तोडलाय रे, आणि आज तुझ्यामुळे आज तुझ्यामुळे आई माझ्यावर बघ किती रागवली आहे. तेव्हा मकरंदच्या लक्षात येतं की खरंच आई आज खूप चिडलेली आहे. इकडे आता शुभा म्हणते, म्हणजे मुलाने कसंही वागायचं आणि काही गोष्टी लपवायच्या, आपल्याला काही सांगायचं सुद्धा नाही आणि मी एकदम शांत बसून घ्यायचं का, मी त्याच्यावर रागवायचं सुद्धा नाही का? मग आता यशवंतराव हे पाणी पित असतात. ती म्हणते अजिबात बॉटल उष्टी करायची नाही हा, तिकडे ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि मग प्यायचं. ठीक आहे असं यशवंतराव म्हणतात. आणि आपलीच मुलं आहेत अगं, आपण चूक नाही पोटात घालायची मग कुणी घालायची, असं आता ते समजावू लागतात. तेव्हा आता शुभा म्हणते अहो मला ते माहिती आहे, आपली मुलं आहेत ना, चुकली आहेत ते ठीक आहे, तू त्यांनी आपल्याला अगोदर विश्वासात घेऊन हे सगळं सांगायला हवं की नाही? तेव्हा यशवंतराव म्हणतात अगं हे सगळं तडकाफडकी करावं लागलं, अगं तू ऐकलंस ना, ते घाबरले असतील दोघेजण, त्यातून आपण इतक्या लांब आहोत म्हटल्यावर ते तरी कसे सांगू शकणार होते सांग बरं. तू अशी जर वागलीस तर कसं होणार, आपण समजून घेऊयात ना त्यांना. तेव्हा ती म्हणते लांब असलो म्हणून काय झालं, त्यांच्याकडे फोन नाहीत का? मला सांगा बरं, फोन करून एकदा सांगू शकले नसते का ते आपल्याला? अहो त्यांनी जर आपल्याला काही सांगितलं असतं तर आपण धीर दिला असता, त्यांना समजवलं असतं. आयुष्यातील एवढ्या मोठ्या निर्णयातून त्यांनी आपल्याला वगळून टाकलं, आपण आई वडील आहोत ना त्यांचे, कारण आई वडील रागवले चिडले तरीही आपण त्यांच्या हिताचाच निर्णय घेणार ना. त्याचवेळी आता यशवंतराव म्हणतात आहे ना, मुलं चुकतात त्यातून शिकतात, परंतु आपण आई वडील म्हणून काहीतरी स्टँड घ्यायला हवा ना. आता आता आपल्याला पसंत नाही म्हणून आपण तिला असं माहेरी पाठवायचं का शुभा? तेव्हा तिला आता धक्काच बसतो. मग सीमा आता बाहेर उभी राहून त्या दोघांचं बोलणं आता ऐकू लागते. इकडे आता शुभा म्हणते अहो असं का बोलताय तुम्ही, मी असं म्हटले का तिला माहेरी वगैरे पाठवायचं? त्याचवेळी सीमा आता आतमध्ये जाते आणि विचारते आई आमचे डबे झाले आहेत? शुभा म्हणते हो झाले आहेत ना, असं म्हणून ती आता त्या दोघांचे डबे तिच्याकडे देते आणि मग ती तेथेच उभी राहते. तेव्हा यशवंतराव आणि शुभा हे दोघेही बोलायचेच थांबतात. ते काहीही एकमेकांबरोबर मकरंद आणि स्वीटीविषयी बोलत नाही, एकदम गप्प बसून घेतात. पण सीमा आता पुन्हा मागे येते. तर दुसरीकडे आता स्वीटी ही खूप रडत असते. तेव्हा मकरंद आता तिच्याजवळ जातो, तिचे अश्रू पुसतो आणि म्हणतो टेन्शन घेऊ नको, मला माझ्या आईचा स्वभाव माहीत आहे. अगं फक्त एक दोन दिवस ती चिडेल आणि अजिबात बघ तुझ्यावर रागवणार नाही, कारण आईचा राग एवढा जास्त वेळ टिकत नाही गं. मग आता ती म्हणते हो रे बाबा मला माहीत आहे, कारण त्या सगळ्यांना आपलं मानतात ना, सगळ्यांना ग्रँटेड धरतात ना, म्हणून आपण त्याचा फायदा नाही घेऊ शकत ना. तेव्हा तो म्हणतो मी आईला ओळखतो गं चांगलं, तू ऐक ना जरा, ती खरंच नाही चिडणार तुझ्यावर. ती म्हणते अरे चहासुद्धा नाही घेतला त्यांनी माझ्या हातून. तेव्हा तो म्हणतो एवढं तर होणारच ना गं स्वीटी, थोडे दिवस आपल्याला सहन करावं लागेलच ना. त्याचवेळी ती म्हणते सगळ्यांच्या चुका पोटात घालून तुझ्या आईना सर्वांना माफ करते, पण आपण असं गलती म्हणजे आपण चूक केलीच नाही, आपण गुन्हा केलाय मोठा मकरंद, कारण एका आईचा विश्वास आपण तोडलाय मकरंद. अरे मी तुझं न ऐकता सर्वांना सत्य सांगितलं असतं तर बरं झालं असतं, असं आता स्वीटी म्हणते. इकडे आता सीमा म्हणते, तुम्ही काही बोलत होता का आई? पण तुम्ही काय ठरवलंय नक्की, तेव्हा कशाबद्दल ग, असं आता शुभा विचारते. ती जरा वैतागलेलीच असते. आता सीमा म्हणते, ते दोघेही आपल्याला न सांगता परस्पर लग्न करून आले, त्यांच्याबद्दल काय ठरवलंय, मग आता काय ठरवायचंय त्यात, असं शुभा म्हणते. तेव्हा ते दोघेही अमेरिकेला निघून जाणार आहेत असं जेव्हा सीमा म्हणते तेव्हा आता शुभा म्हणते, काय म्हणजे हे सुद्धा परस्पर ठरवलं का त्यांनी, अमेरिकेला निघून जाणार, आता ना मी मक्याकडे बघतेच, असं म्हणून शुभा आता वैतागते. तेव्हा यशवंतराव म्हणतात, चिडू नकोस, गप्प बस जरा, मागच्या वेळी मकरंदचं अमेरिकेला जाण्याचं काम झालं नाही म्हणूनच तर तो दिल्लीला गेला ना, आणि तू त्याला अशी का बोलतेस ग सारखी, हुशार आहे, होईल त्याचं काम तिकडे, तू काय एवढी वैतागते. तेव्हा शुभा म्हणते, पण आपल्याला सांगण्याची काही पद्धत आहे की नाही, म्हणजे त्यांचं परस्पर ठरवून मोकळं पण झालंय ना. त्याचवेळी यशवंतराव विचारतात, काय ग त्याने तुला सांगितलं का जाणार आहे म्हणून? मग आता ती म्हणते, तसं नाही, मी त्याला विचारलं कामाचं पुढे काय, तर तो म्हणाला अमेरिकेला जाणार आहे म्हणून. तेव्हा आता यशवंतराव आपले गप्प बसतात. पुढे आता सीमा म्हणते, बाबा मी काय म्हणते तुम्हाला ऐका ना, म्हणजे आता त्या दोघांनी ठरवलंच आहे अमेरिकेला जायचं, तर आपण कशाला उगे चढवायचं त्या दोघांना, त्या दोघांनी जे ठरवलंय ना ते तर ते करणारच आहे, मग उगीच कशाला असं वाकड्यात शिरायचं ना आपण. तेव्हा यशवंतराव म्हणतात की बरोबर आहे तुझं. शुभा म्हणते, अहो काय बरोबर आहे तिचं, अहो त्यांनी चूक केली आहे, मी म्हणत नाही की त्यांना घराबाहेर काढा, परंतु जी चूक केली आहे ती मान्य करायला नको का त्यांनी. तेव्हा सीमा म्हणते, अहो आई पळून आलेत ते दोघं तिच्या माहेरच्यांना घाबरून, तुम्ही ऐकलं असेल ना आता, अहो किती डेंजरस असतील ना ते लोक, त्यांच्या पाठी इथे नाही आले ना म्हणजे बरं. यशवंतराव आणि शुभा हे दोघेही आता खूपच घाबरतात. इकडे स्वीटीच्या भावाची गाडी आता सार्थक बंगल्याजवळ येऊन धडकते. तेव्हा स्वीटीच्या भावाचं नाव असतं शिवा. शिवा आता तेथे आलेला असतो त्याच्या साथीदारांसमवेत. मग आता हाच तो सार्थक बंगला असं आता ते गुंड म्हणतात. त्याचवेळी आता शिवा लगेच गाडीतून खाली उतरतो आणि रागातच त्या बंगल्याकडे पाहू लागतो. इकडे सीमा आता म्हणते की आई मला काय म्हणायचंय, जर तिचा भाऊ वगैरे इकडे कुणी आला तर? हा यशवंतराव म्हणता, शुभा मला काय म्हणायचंय, आपण स्वीटीच्या घरच्यांबरोबर आता बोलायला हवं ग. पुढे आता सीमा म्हणते, मला नाही वाटत ते लोक एवढे सरळ असतील म्हणून. त्याचवेळी आता यशवंतराव म्हणतात, ते कसेही असो, फक्त आपली मुलगी सुखात असावी असंही त्यांना वाटत असेल ना, आपण फक्त शांतपणे बसून बोलूयात. तेव्हा शुभा म्हणते, तुम्हाला काय वाटेल ना ते करा, मला नका सांगू काय करायचं आणि काय नाही. इकडे स्वीटीचा भाऊ आता गेटमधून एंट्री करणार असतो. त्याचवेळी आता गेट बंद असतो म्हणून तो आता लगेच लाथ मारतो आणि गेट उघडतो. तर आता त्याच धक्क्याने तेथे असणाऱ्या सर्व कुंड्या आता झाडांच्या खाली पडतात. आता घरात सर्वांना तो आवाज येतो, त्यामुळे सर्वजण घाबरतात. नक्की कसला आवाज आहे हा, कुणाला काहीही समजत नाही. सर्वजण बाहेर आता धाव घेतात. त्यानंतर आता बाहेर यशवंतराव येतात आणि विचारतात, काय चाललंय काय हे? त्यावेळी आता कुठे आहे तुमचा तो डरपोक मुलगा, असं रागातच आता शिवा म्हणतो. त्याचवेळी त्याच्या साथीदारांनी पूर्णपणे अशी तोडफोड करून टाकलेली असते. चप्पलचं स्टँड वगैरे, सानूची सायकल वगैरे सगळं काही असं बाहेर फेकलेलं असतं आणि सामानांचं खूप नुकसान करत असतात. यशवंतराव म्हणतात, थांबा थांबा. मग आता शुभा म्हणते, थांबवा हे सगळं अगोदर. मग आता मकरंदचं नाव घेताच इकडे मकरंदला समजतं काहीतरी गडबड आहे. तेव्हा स्वीटी आता धावतच बाहेर येते आणि म्हणते, भैया तू इकडे आलास? मग आता तिथे आपल्या कुटुंबाच्या इज्जतीचा प्रश्न आहे आणि सगळी इज्जत तू घालवली तिकडे आणि इकडे येऊन लपलीस का, असं रागातच शिवा विचारतो. तेव्हा आता तो म्हणतो, चल मी तुला आता दाखवतोच, असं म्हणून आता रागातच शिवा स्वीटीचा हात पकडतो आणि तिला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे समीर फोनवर बोलत असतो, त्याच्या कानावर आता आवाज पडतो, नक्की काहीतरी गडबड आहे आणि म्हणूनच तो आता लगेच फोन ठेवतो आणि बाहेर यायला निघतो. तर इकडे आता यशवंतराव म्हणतात, अहो सोडा हे सगळं, बहीण आहे ना ती तुमची. मग आता शिवा म्हणतो, तुमची आणि आमची काही दुश्मनी नाही आहे, यामुळेच मी तुम्हाला आता काहीही करत नाही आहे, तुम्ही बाजूला व्हा बरं. त्याचवेळी आता स्वीटी म्हणते, भैया मला सोड अगोदर, मग आता गुपचूप माझ्याबरोबर चल, नाही तर तुझ्याकडे बघतोच, असं रागातच शिवा म्हणतो. असं म्हणून तो तिचा हात पकडून तिला घेऊन जायला निघतो. शुभा म्हणते, अरे काय नाही सोडणार म्हणजे, ती तुझी बहीण आहे ना, असं म्हणून ती स्वीटीला अगोदर बाजूला उभं राहायला सांगते. तेव्हा आता शुभा रागातच शिवाला म्हणते, काय रे बहिणीबरोबर असं कुणी वागतं का? समीर देखील तितक्यात तेथे येतो. तेव्हा यशवंतराव म्हणतात की हे पहा, तुम्ही आत आपण बसूयात आणि बोलूयात याविषयी. त्यावेळी आता समीर म्हणतो, हो ना, आपण बसून बोलूयात. त्याचवेळी आता शिवा म्हणतो, हे पहा तुम्ही म्हातारे आहात, तुमच्यावर हात उचलायला मला भाग पाडू नका. तेव्हा आता यशवंतरावांनाच ते धमकावू लागतात. तेव्हा समीर पुढे येतो आणि म्हणतो, काय चाललंय काय, ते माझे वडील आहेत वडील. तेव्हा आता शिवा विचारतो, काय तो तू तुझा भाऊ आहे का, कुठे आहे तो भगोडा, असं म्हणून आता शिवा मकरंदला बाहेर यायला सांगत असतो. तेव्हा मकरंद आता बाहेर येतो आणि हे सर्व समोरचं दृश्य पाहतो आणि त्यालाही धक्का बसतो. तेव्हा आता त्याला समजतं की स्वीटीचा भाऊ इकडे आला आहे, त्यामुळे तो आता अजूनच घाबरतो. तेव्हा आज तर मी तुला सोडणारच नाही असं आता शिवा म्हणतो आणि लगेच मकरंदकडे धाव घेत असतो. तेव्हा समीर आणि शुभा आता शिवाला अडवतात. तेव्हा समीर म्हणतो, ही गुंडागिरी इथे चालणार नाही, असं म्हणून तो त्याला रोखत असतो. त्याचवेळी आता शिवा खूपच चिडतो आणि लगेच समीरला बाहेर ढकलतो. तर आता त्यांच्यामध्ये खूपच अशी झटापट होते. तेव्हा सीमा म्हणते, समीर तू बाजूला हो अरे.
पण आता समीर ऐकायला तयार नसतो. त्यानंतर आता शिवा हा समीरच्या सनकन कानाखाली मारतो आणि त्याचा अपमान करतो. तेव्हा ते पाहून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता मकरंदला खूप राग येतो आणि तो रागातच शिवाकडे पाहत असतो. तो आता पुढे समीरला वाचवण्यासाठी येत असतो. त्याचवेळी समीरला बाजूला ढकलत शिवा हा लगेच मकरंदकडे जायला निघतो. तेव्हा आता मकरंद आणि स्वीटी हे बरोबर तेथे उभे असतात. तेव्हा शुभा आता एक मोठी काठीच घेते आणि लगेच त्या दोघांच्या समोर उभी राहते आणि शिवाला तेथे अडवते. मग आता शुभा म्हणते, खबरदार, जर एक जरी पाऊल पुढे टाकशील ना तर तू आहे आणि हे धोपाटणं आहे. तेव्हा शुभा आता खूपच चिडते आणि त्यांच्याकडे रागात पाहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये शिवा चिडतो आणि म्हणतो, खूप झालं तुमच्या लोकांचं, तुम्ही असे ऐकणारच नाही, असं म्हणून तो गन काढतो आणि शुभावरच रोखतो. तेव्हा शुभावर गन रोखल्यामुळे आता सर्वांना प्रचंड धक्का बसतो. तेव्हा स्वीटी आता तिच्या भावाकडे म्हणजे शिवाकडे पाहतच राहते. मकरंदला आता खूपच राग येतो आणि त्यालाही धक्का बसतो, कारण आपल्यामुळे आपल्या आईला एवढा त्रास होतोय हे त्याला अजिबात पाहवत नाही. आणि मग नंतर यशवंतराव म्हणतात, काय प्रकार काय चालू आहे हा? तेव्हा सीमा आणि समीर हे सुद्धा खूप घाबरतात, कारण प्रत्यक्ष आता शिवाने शुभाच्या डोक्यावरच गण रोखलेली असते आणि ती गण पाहून त्याचबरोबर आणि शिवाचा हा राग पाहून सर्वांनाच प्रचंड धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.